जपानचे मराठी आमदार तेरा जानेवारीला विरारमध्ये एकोणिसाव्या जागतिक marathi संमेलनाचे भूषवणार अध्यक्षपद. जागतिक marathi अकादमीतर्फे शोध marathi मनाचा हे एकोणीसवे जागतिक marathi संमेलन तेरा व चौदा जानेवारीला विरारमध्ये होणार आहे. या संमेलनाचे अध्यक्षपद जपानचे मराठी आमदार योगेंद्र पुराणिक हे भूषवणार असल्याची माहिती जागतिक marathi अकादमीचे अध्यक्ष रामचंद्र फुटाणे यांनी आज विरारच्या विवा कॉलेजमधील पत्रकार परिषदेत दिली आहे. या संमेलनाला देश विदेशातील नामवंत व्यावसायिक, साहित्यिक, सिने कलावंत हजर राहणार आहेत. जागतिक marathi अकादमीतर्फे दरवर्षी शोध marathi मनाचा हे जागतिक marathi संमेलनाचे आयोजन केले जाते. यंदाच्या एकोणीसवे वर्ष असून यावेळी साहित्य जल्लोष प्रतिष्ठान आणि विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हे संमेलन होणार आहे. जपानमधील उद्योजक आणि आमदार योगेंद्र पुराणिक या संमेलनाचे उद्घाटन करणार आहेत. त्यांना विभूषण पुरस्कार देऊन गौरविले जाणार आहे. ज्येष्ठ पत्रकार संजीवनी खेर यांना जीवन गौरव पुरस्कार दिला जाणार आहे. मनुस्मृती ते मंडल आयोग, कृत्रिम बुद्धिमत्ता, marathi चित्रपटाचे भवितव्य आदी विविध विषयावर या संमेलनात परिसंवाद रंगणार आहेत. मनुस्मृती ते मंडल आयोग या विषयावर परिसंवाद रावसाहेब कसबे, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड तसेच तुकाराम चिंचणीकर सहभागी होणार आहे. चित्रशिल्प काव्य यंदाच्या संमेलनाचे वैशिष्ट्य असणार आहे. आयोजनाची सर्व जबाबदारी आमच्या ट्रस्टतर्फे केली जाणार असल्याची माहिती आमदार हितेश ठाकूर यांनी दिली.
एक तर विवा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहकार्याने जागतिक marathi अकादमी हे शोध marathi मनाचं संमेलन तेरा आणि चौदा जानेवारी रोजी विवा कॉलेज ओल्ड याच्या प्रांगणात घेत आहे. या संमेलनाचं अध्यक्षस्थान जपान येथे निवडून आलेले marathi आमदार योगेंद्र पुराणिक यांच्या अध्यक्षतेखाली हे संमेलन भरत असून योगेंद्र पुराणिक यांना जागतिक marathi भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. तसेच दरवर्षी विवा चॅरिटेबल ट्रस्टतर्फे जो एक पुरस्कार दिला जातो ज्येष्ठ पत्रकारांना, तो आपण संजीवनी खेर यांना पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. त्याचप्रमाणे या संमेलनात जगातले विविध देशातले लोक सहभागी होत असून त्यांच्या मुलाखती आहेत. त्याचबरोबर काही विषयावर आपण विशेषतः परिसंवाद ठेवलेले, त्यातला महत्त्वाचा विषय आहे मनुस्मृती मंडल आयोग, याविषयी एक चर्चा होणार आहे. त्यानंतर ए I artificial इंटेलिजन्सवर जे कृत्रिम बुद्धिमत्ता आहे तिचं भवितव्य या संदर्भात चर्चा होणार, त्यात विवेक सावंत वगैरे ही मंडळी भाग घेणार आहेत. आणि त्याचबरोबर सरस्वतीच्या प्रांगणामध्ये शिक्षणविषयक आजची परिस्थिती आणि धोरण या संदर्भात जगन्नाथ पाटील जे यू जी सीला आता सदस्य आहेत बेंगलोरला, ते जपानमध्ये होते, त्यांच्याबरोबर तीन संस्थांचे चालक आहेत, डॉक्टर पी डी पाटील, गडाख पाटील आहेत आणि आप्पा विवा चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आपले हितेंद्र ठाकूर साहेब आहेत. तर हे शिक्षणाच्या दिशा पुढच्या भावी, आत्ता शिक्षण संस्था नेमकं काय काय करते ते आणि पुढे यांचे काय काय प्रकल्प आहेत ते सगळे ते या संदर्भात चर्चा होईल. त्यानंतर तेरा तारखेला चित्रशिल्पकाव्य, यामध्ये चित्रकार, शिल्पकार आणि कवी यांचा सहभाग असेल. आणि दुसऱ्या दिवशी समारोपाच्या वेळेस चित्रपट कलावंत, marathi चित्रपट कलावंत, marathi सिनेमाची दिशा याविषयी असतील.
नाट्य चित्रपट
आणि फादर आर्ट बिशप तुमचे फेलिक्स मचाडो यांचं ज्ञानेश्वरीच्या पसायदानावर एक तीस मिनिटाचं व्याख्यान की पसायदानाची आज किती आवश्यकता आहे ज्ञानेश्वरीच्या प्रार्थनेची, या संदर्भात ते होईल.
काही राजकीय नेतेही येणार असल्याचं कळतं.
राजकीय नेते खूप येणार आहेत, फक्त आपण काय होतं, जोपर्यंत त्यांची तारीख आणि वेळ निश्चित होत नाही तोपर्यंत ते जाहीर करणं चांगलं. आणि आप्पांचे सगळ्याचे रिलेशन चांगले आहेत, काँग्रेसपासून भाजपापर्यंत, शिवसेनेपासून मनसेपर्यंत. तेव्हा आप्पांनी सगळ्यांना पत्र दिले, तर आप्पा परवा दोन दिवसानंतर भेटत आहेत सगळ्यांना. आणि मग आप्पा भेटल्यानंतर जे जी मंडळी तेरा चौदापैकी जी वेळ देतील ती वेळ आपण तीन जानेवारीला घोषित करू.
हे माझ्याबरोबर विधान परिषद, म्हणजे ते विधान परिषद होते तेव्हापासूनचे संबंध इकडे तालुक्यात नेहमी येतात. त्यांनी सांगितलं आपली जबाबदारी बेसिकली इकडे येणाऱ्या सगळ्या लोकांची व्यवस्था करणं, बोलवणं, वेगवेगळे कार्यक्रम. आणि हे कार्यक्रम होत असताना vasai पालघर परिसरातले, आपलं म्हणजे ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा परिसरातली जे काही वेगवेगळे उद्योजक असतील, साहित्यिक असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असलेली लोक असतील, त्यांचा पण सहभाग द्या एवढी आम्ही त्यांना विनंती केली. आणि बाकी आपल्या इकडून जे सगळे कार्यक्रम चांगले होतात हा पण उत्तम होईल. आणि जागतिक लेवलची लोक बोलवण्याचं काम फुटाणे साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी केलेलं आहे, त्याच्यामुळे कार्यक्रम उत्तमच होईल आणि तो चांगला होण्याच्या दृष्टीने आपण देखील सगळ्यांनी हातभार लावावा ही विनंती.
कार्यक्रमाची तयारी खरं तर कधीपासून सुरू असते आणि
पंधरा वीस दिवसापूर्वी कार्यक्रमाची तयारी ते अगोदरपासून टेंटेटिव्ह तारखेच्या हिशोबाने, म्हणजे पुराणिक म्हणून जपानला निवडून आलेले आमदार किंवा अन्य वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारे अमेरिका, युरोपमधले, त्या लोकांची त्यांचे कॉन्टॅक्ट झालेला टेंटेटिव्ह तारखा त्यांनी सांगितलेल्या मागे पुढे होतील. एक आठ दिवसापूर्वी, परंतु ते एक लग्न आणि परत अधिवेशन पंधरा दिवसापूर्वी बोलणं झालं. हे अधिवेशन आणखी लग्नामुळे माझा हे गेलं, त्यामुळे आज घेतलाय. ह्या लोकांनी सगळी पत्रिका वगैरे तयार केलेली आहे, पाहुण्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे गेल्या पंधरा दिवसापासून आणि इकडे आपल्याकडे म्हणजे पंधरा दिवस आपण तयारी करतोय, परंतु त्याच्या अगोदर त्यांची तयारी चालू होती, त्याच्यामुळे सगळे पाहुणे झालेले आहेत. जे काही राजकीय नेते बोलवणार आहेत ते येत्या दोन चार दिवसात मी सगळ्यांना भेटणार, विनंती करणार आम्हाला कोणत्याही पक्षाची एलर्जी नाही. मग ते बीजेपी असो, शिवसेना दोन्ही असो, राष्ट्रवादी दोन्ही असो, काँग्रेस असो किंवा अन्य कोणता पक्ष असो, त्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना रितसर आम्ही विनंती करणार, आमंत्रण देणार. त्यांनी जी वेळ दिली तर ठीक आहे, नाही तर आहे त्यांच्यासह आम्ही चांगला कार्यक्रम करू.
व आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांना काय आव्हान असेल या नागरिकांना काय आव्हान असेल?
हा नाही नाही जिल्ह्यातला फुटाणे साहेब बोलले तसं सगळ्यात महत्वाचं हे साहित्य संमेलन नाही किंवा नाट्य संमेलन नाही मिळत. कोणत्या दिशेने भावी पिढीने जावं, वेगवेगळ्या म्हणजे त्यात साहित्यिक पण येणार आहेत, राजकारणी पण येणार आहेत, उद्योजक पण येणार आहेत, सगळ्या क्षेत्रातली लोक येणार आहेत. आणि ते जे बोलले ते शंभर टक्के रिझर्वेशन दिलं तरी नोकरी मिळण्याची संधी नसते. तुम्ही नोकरी मागणारे होण्यापेक्षा नोकरी देणारे व्हावं. आणि त्या दृष्टीने वेगवेगळ्या उद्योजकांचे स्वतःचे अनुभव काय हे ज्यावेळी कथन करणार असतील त्यावेळी आपल्या क्षेत्रातल्या आपल्या इकडली भावी पिढी, कॉलेजमधले तरुण खास करून का ज्यांना एक वेगळी दिशा मिळेल, ते पुढे भविष्यामध्ये स्वतःच कोणत्या दिशेने जायचं, उद्योजक बनायचं, आणखीन काय बनायचं ते ठरवू शकतील. त्यामुळे सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा. आपल्याला शिकण्याकरता हा टाइमपासचा कार्यक्रम नाही.
Bureau report, A P S Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.